Audio Jungle. Audio Jungle.
आरक्षण दिले नाही तर विधानसभा लढणार असे मनोज जरांगे यांनी सरकारला म्हटले आहे. मराठा समाजाला मी कधीच उघड्यावर पडू देणार नाही हे पण त्यांनी म्हटले. चला तर पाहूया मनोज जरांगे काय म्हणतायत.
आता नोंदीत काही गेलेत, कशाला विरोध करता? माझा तर सल्ला आहे, उल- सल्ला देण्या इतका मोठा मी नाही, पण माझं म्हणणं आहे त्यांना की तुम्ही उलट मराठ्यांच्या बाजूने व्हायला पाहिजे ओबीसीच्या नेत्यांना. राहिलेले घेऊन टाकले आनंदात, असे जाणारच आहेत. आनंदात घेऊन टाकले तर आपले समाजसुद्धा चांगले राहतील. तुम्ही विरोध केला तरी मराठी आज चाललेतच, त्यामुळे ओबीसीतूनच घेणार आहे, त्याच्याशिवाय सुट्टीच नाही. हां, सुट्टीच नाही. नसता मराठा समाजाची बैठक घेऊन एक महिन्याच्या नंतर आम्ही डिसिजन ठरवणार आहे, दोनशे अठ्ठ्याऐंशी द्यायचे का दोनशे अठ्ठ्याऐंशी पाडायचे, हां का आपले द्यायचे. आणि सगळ्या जाती धर्माची बैठक घेणार आहेत आम्ही मोठी. मी आत्ताच बरेचसे खुलासे नाही करणार, पण मी जरी का रात्री इथं आलो काल, माझं काम सुरू केलेलं आहे. मी माझ्या समाजाला कधीच उघड्यावर नाही पडून देणार, जीव जरी गेला तरी.